हरियाणामध्ये हिसार पोलिसांनी पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली यूट्यूबर ज्योती मल्होत्राला अटक केली आहे. ती पाकिस्तानी हँडलरसाठी माहिती गोळा करत होती असं चौकशी दरम्यान ज्योतीनं कबूल केलं आहे. त्या बदल्यात तिला परदेश दौऱ्यादरम्यान प्रचंड पैसे आणि VIP सुविधा मिळाल्या. तिने पाकिस्तानात आणि चीनसह इतर अनेक देशाच्या भेटीबद्दल माहिती उघड केलेली आहे. भारतात राहून इथलंच मीठ खाऊन पाकिस्तानसाठी हेरगिरी करण्याचा आरोप असलेल्या jyoti Malhotra या यूट्यूबरच्या अटकेमुळे प्रचंड खळबळ माजली आहे. हरियाणातील हिसार पोलिसांनी तिला बेड्या ठोकल्या असून तिनं चौकशी दरम्यान अनेक खुलासे करत हेरगिरी केल्याची कबुली दिली आहे. तिनं दिलेली माहिती ऐकून पोलीसही अवाक झाले. हरियाणातील हिसार पोलिसांच्या गुन्हे शाखेनं अटक केलेल्या ज्योती मल्होत्राने यापूर्वी सांगितलं होतं की ती एक यूट्यूबर आहे आणि ती तिच्या यूट्यूब चॅनलसाठी व्हिडिओ बनवण्यासाठी देशभर आणि परदेशात फिरते. मात्र तिचं खोटं फार काळ टिकलं नाही आणि तिने तिच्या कारनाम्याची कबुली दिली. यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवणं हा तर फक्त एक बहाणा आहे. तथापि त्याचे खोटं बोलणं फार काळ टिकलं नाही आणि तिने कबूल केलं की व्हिडिओ फक्त एक निमित्त होतं आणि ती पाकिस्तानी हँडलरच्या सूचनेनुसार गुप्तचर माहिती गोळा करायची असं तिनं कबूल केलं. या कामासाठी तिला भरपूर पैसे तर मिळायचेच, पण पाकिस्तान आणि चीनच्या भेटीमध्ये तिला VIP वागणूक मिळाली. जेव्हा जेव्हा ती पाकिस्तानात जात असे तेव्हा तिला पाकिस्तान पोलिसांकडून सुरक्षा पुरवली जात असे, असंही ज्योती मल्होत्रानं चौकशी दरम्यान पोलिसांना सांगितलं. एवढंच नव्हे तर तिला पाकिस्तानात कुठेही प्रवास करण्याचं स्वातंत्र्य होतं. एकीकडे सामान्य भारतीयांनी पाकमध्ये पाऊल ठेवताच त्यांच्यावर पाळत ठेवणं सुरू असतानाच ज्योतीला मात्र कुठेही भटकण्याची मुभा होती. आपण पाकिस्तानमध्ये अनेक वेळा हाय प्रोफाईल पार्ट्यामध्ये भाग घेतल्याचंही ज्योतीनं कबूल केलं. ज्योतीच्या सांगण्यानुसार जेव्हा ती चीनच्या दौऱ्यावर गेली तेव्हाही तिला VIP वागणूक मिळाली. ज्योतीचे वडील हरियाणातील वीज महामंडळातून निवृत्त झाले आहेत. ती त्यांच्यासोबत हिसारमध्ये राहते, पण तिच्या खर्चासाठी त्यांच्याकडून पैसे घेत नाही. यूट्यूबमधून मिळणाऱ्या उत्पन्नालाही ती हात लावत नाही. ज्या प्रवासाचा संपूर्ण खर्च पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी केला. ती नेहमीच विमान किंवा ट्रेनने फर्स्ट क्लासनेच प्रवास करायची आणि फक्त महागड्या हॉटेलमध्येच राहायची. आत्तापर्यंत ती 3 वेळा पाकिस्तानला, एकदा चीनला आणि अनेक वेळा काश्मीरला गेली आहे, असं ज्योतीनं हिसार गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीत सांगितलं. एवढंच नव्हे तर तिने पाकिस्तानी अधिकाऱ्यांसोबत Indonesia, Thailand, Dubai, Bhutan, Bangladesh आणि नेपाळचाही प्रवास केला आहे. तिचा पासपोर्ट 22 ऑक्टोबर 2018 रोजी बनवण्यात आला होता आणि तो 21 ऑक्टोबर 2028 पर्यंत वैध असल्याचं तिनं पोलीस चौकशी दरम्यान सांगितलं. गेल्या 3 वर्षापासून ती तिच्या ट्रॅव्हल विथ जो या यूट्यूब चॅनलसाठी व्हिडिओ बनवण्याच्या नावाखाली देशभर आणि परदेशात फिरत आहे. दिल्लीतील एका शीख गटासोबत दोनदा पाकिस्तानातील करतारपूर साहेब गुरुद्वाराला गेली होती आणि एकदा एकटीच गेली होती, असंही ज्योतीनं चौकशी दरम्यान उघड केलं आहे. यूट्यूबवर ज्योती मल्होत्राचे तिच्या यूट्यूब चॅनलवर सुमारे 3.77 लाख फॉलोअर्स आहेत. त्याचप्रमाणे इंस्टाग्रामवर तिच्या फॉलोअर्सची संख्या देखील 1.31 लाखाहून अधिक आहे. तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर नजर टाकली तर कळेल की ती ज्या कोणत्याही देशात जायची तिथल्या खास ठिकाणांशी, खाद्यपदार्थाशी आणि संस्कृतीशी संबंधित व्हिडिओ बनवायची आणि ते तिच्या यूट्यूब आणि इंस्टाग्राम अकाउंटवर अपलोड करायची. यामुळे तिच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर खूप व्ह्यूज मिळतात. तर मित्रांनो, अशी ही गद्दार Jyoti Malhotra हिला मात्र आता पोलिसांनी अटक केलेलं आहे.